देशात युद्धजन्य परिस्थिती सुरू असताना आणि हर घर प्रत्येक नागरिकाला प्रत्येकाला घरकुल देव असं पंतप्रधान मोदीजी यांनी सांगितलं असताना सहा महिन्यापूर्वी पूर्ण जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये यादी प्रदर्शित झाली आपल्या यादीमध्ये नाव आलं म्हणून शेतकऱ्यानं वाऱ्या वावदनाचं कुड्याचं पत्राचं घर उडून जाईल म्हणून घर बांधायला चालू केलं व्याजाना पैसा काढा कर्जाना पैसा काढणार आता पावसाळा जवळ आला इंजिनियर फोटो काढायला आला तर इंजिनियर म्हणते मला वीस मिनिट लागतं इंजिनियर म्हणतोय मला भीतीचा फोटो लागतं नाहीतर मग पंचवीस हजार द्या तुमचे बिल काढून देत काय मोकळलंय तुमचा भ्रष्टाचार सीओला पैसे द्यायचे तुम्हाला कलेक्टरला पैसे द्यायचे तुम्हाला विभागीय आयुक्तला पैसे द्यायचे तुम्हाला का व्हिडिओ पैसे मागतय तुम्हाला शेतकऱ्याला कमांड मोडणारा हा भ्रष्टाचार आहे म्हणून याच्यामध्ये राख आणली आहे राख शेतकऱ्याच्या टाळूवरच लोणी करणाऱ्यावर शेतकऱ्याची आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याची राख इथं या कार्यालयात घेऊन आलोय फोटो काढा करकुला हरवू नका माय बापू घरपुल बांधलं शेतकऱ्याचं स्वप्न असतं घरपुल बांधलं तर पैसे देयना झाले म्हणून या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी आम्ही आलेलो आहे आणि भीक मागून हे पैसे विभागीय आयुक्त सीओ कलेक्टर आणि व्हिडीओला या ठिकाणी द्यायला पण देणार आहे लाईक करा कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका